मी अशोक नाना वाया, टोकवाडी येथील शेतकरी आहे आणि माझी जमीन हेलस शिवारामध्ये आहे, तालुका मंठा येथे. टोकवाडी आणि हेलस शिवाराच्या वरती पांगरी खुर्द म्हणून एक गाव आहे आणि या ठिकाणी एक मोठा तलाव आहे. या तलावाखाली जी नदी येते ती नदी पांगरी, हेलस, टोकवाडी, खालीवाडी, रानमाळा, पाटोदा, लिंबेवडगाव अशी दुधना नदीला जाऊन त्या ठिकाणी मिळते. एक तारखेला रात्री जो भयंकर असा ढगफुटी सारखा पाऊस झाला, या पावसामध्ये त्या पाझर तलावावरील तीन छोटे छोटे जे पाझर तळे होते ते फुटले आणि ते पाणी त्या तलावापूर्वीच भरलेलं असल्यामुळे ते ओव्हरफ्लो झालं आणि आमच्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खडून गेलेल्या आहेत. लाखो रुपयाचं प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. माझ्या स्वतःच्या जमिनीमधील तेरा बॅग कापूस आणि सहा बॅग सोयाबीन जमीनदोस्त झालेलं आहे. एक किलोसुद्धा सोयाबीन किंवा एक किलोसुद्धा काप कपाशीचं उत्पादन मला होत नाही. माझी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की आपण जो निर्णय घेतलेला आहे, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी जो निर्णय घेतलेला आहे की सरसगट पंचनामे करून शेतकऱ्याला सरसगट नुकसान भरपाई देण्यात येईल. मी या मुख्यमंत्री व कृषी मंत्र्याला या ठिकाणी विनंती करतो की हा जो निर्णय आहे या निर्णयाचं तर आम्ही स्वागतच करतो, पण आमच्यासारखे जे हजारो शेतकऱ्यांचं, नदीकाठच्या शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक नष्ट झालेलं आहे याची कृषी विभाग व तहसील मार्फत चौकशी पंचनामेसुद्धा झालेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे की या नदीकाठच्या शेतकऱ्यांची विशेष नोंद घेऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना एकरी किमान एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, तरच आम्ही आनंदाने जगू शकतो, नाही तर आमच्यासमोर आत्महत्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
ज्या शेतकऱ्याचं घासून गेलेलं आहे त्याची काय अपेक्षा आहे? पूर्णच घासून गेलं.
ज्या आमच्या जमिनी खडून गेलेल्या आहेत त्या दिवशी शिंदे म्हणून एक कृषी विभागाचे कृषी सहाय्यक त्या ठिकाणी आले. मी त्यांना सहज विचारलं की पिकाचे पंचनामे कृषी विभाग कृषी मंत्र्याने किंवा मुख्यमंत्र्यांना आदेश दिलेले आहेत की सरसगट पंचनामे करता करण्यात येतील, सरसगट त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल. मी त्यांना विचारलं की नदीकाठच्या ज्या आमच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, नवीन नदी पडली अशी त्या ठिकाणी स्थिती झाली आहे, यांचं तुम्ही पंचनामे कसे करणार? त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की शासनाचा जी आर सुद्धा मला त्या कृषी सहाय्यक शिंदे यांनी दाखवला की खडकाला जोपर्यंत जमीन ख वाहून गेलेली खडकापर्यंत जात नाही तोपर्यंत आम्हाला त्या त्याची नोंद खरडणीमध्ये घेता येत नाही. मी या आपल्या माध्यमातून मी एकच सांगेल, मुख्यमंत्र्यांना विनंती करेल की असे जे जाचक निर्णय आहेत शासनाचे, जी आर आहेत, हे निर्णय बदलून त्या ठिकाणी प्रत्यक्ष घटनास्थळा येऊन महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी घटनास्थळी येऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शनी त्या ठिकाणी त्याची तपासणी करावी आणि आम्हाला त्या खरडणीच्या विशेष बाब म्हणून एकरी एक लाख रुपये किमान आम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावीत.